सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्या भावांना बहिणींना. तर शंभूचे पप्पा घरी आहेत, जेवण करतात. दुपारच्या वाजल्यात 1. मी पण जेवण करते, मी खाते भगरीचा भात, उपास आहे, शंभू माया आहेत.
मळ्यात केवढं माझं केवढं
तर सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या कुटुंबाकडून, शंभूच्या पप्पाकडून, आमच्या शंभूकडून, आमच्या मयाकडून. तर अजून काय राखी बांधलेली नाही त्या लेकरांना, म्हणजे दुपारच्या नंतर बांधायच्या आहेत वाटलं,
एकच्या नंतर.
एकच्या नंतर बांधायच्या मग संध्याकाळी 4-5 वाजता बांधायच्या. तर ह्यांच्या बहीण पण येतात, आमच्या ननंदबाई पण येतात, मग नंतर बांधायच्या तोपर्यंत.
छोट्या आती पाहिजे आणि मोठ्या आती पण.
तर चला बाय.
बाबाची.
नाही नको बांधले नको का शंभू तुला
वळवळलं का?
त्याला तीच बांधली एक सोडून टाकली, इकडे एक तोडून टाकली.
ते पडलं की होतं
वाटीत लाडू होतं की ग माया?
मग असेच काय माहिती खाऊन टाकलं काय शंभूने. ठेवा.
राहू दे.
हां, साडी द्या की पलीकडे साडी आहे ते
गिफ्ट तुझा.
नीट द्यायची हातात.
हा, तसं धरा की तिकडं शूटिंग चालू आहे.
हां हां, झाली झालं.
झालं का?
आमच्या घेताना दिसली ना.
तू काय टाकलं शंभू आतीला?
किती किराणी?
हां, त्या 4000.
होय.
हो, लय किराणी केली.
चांगले आहे का?
चांगलं
का बदलून आणायचे दुसरे?
चांगलं आहे की का चांगलं आहे, कलर बी चांगला आहे.
चांगलं आहे कलर. मस्त आहे की हो.
लय भारी कलर आहे.
चांगलं आहे. माझ्याकडे नव्हता असला कलर.
उघडून बघा खुलून.
हाय, चांगली आहे, बघितली की मी.
तरी बी दुसरी एक एक तुम्हाला तुम्हाला कोणची पटेल ती घ्या तुम्ही. ताईंना जी पटेल ती ती ड्रेस आहे जण.
सातवीत जण.
त्यांना ड्रेस आवडला ड्रेस घेते ना, साडी आवडली साडी घेते ना.
हो.
साडी बी आणलेली त्यांची आहे का त्या साडी?
नाही, ड्रेसच.
माझ्या साडी कुठे आहे ती मगाची?
साडी घेतली.
हां.
सासूबाई राहा घ्या दोन्ही बी असले जाते. छान आहे.
छान आहे ते.
चांगले आहे. दोन्ही बी चांगले.
ही चांगली आहे साडी.
चांगली आहे ती की.
ही.
हे चांगले साडी.
ठीक आहे.
दोन्ही बी चांगल्या आहेत त्या.
चांगले, छान आहे दोन्ही.
ते हेच घे आणते, तुला अशा छान वाटतात.
हा, चांगले वाटतात हा.
हां, त्याची ना बारीक फुलं आहे ती, नाजूक लेस बी आहे.
हा, चांगल्या वाटतात अशा.
नाही पण त्याच्या अंगावर छान वाटतात ना असे.
त्या कानात माझ्या
उघडून बघा वाटलं ती.
काय?
ती.
उघडली, बघितली का? सेम तशीच आहे सगळी.
हां.
ह्याच्यात काय पीस आहे काय ह्याचा त्या साडीचा?
पीस असेल ना साडीचा नाही असं असेल. आम्ही कालच साडी आणून ठेवल्या होत्या. म्हणलं ह्यांचा कवा फोन येतोय बघू. सकाळी 10 वाजता फोन आला, आम्ही झोपेतच होता होता.
मला वाटलं कामाला जमाला गेला का नाही ते म्हणजे फोन तर करावा.
नाही, घरी होता. सणामुळे सुट्ट्या घेतल्या त्या ह्यांनी बी सुट्टी घेतल्या ना आम्ही मी बी.
तू नाही का गेली कामाला?
नाही.
भाकर करपडते बा, मोबाईल सारखं.
काढली भाकर.
ऐक.
हां.